नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्या आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून राज्यात अनेक ठिकाणी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला, तर काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळाला. तर मित्रांनो, सत्तावीस ऑक्टोबर, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, पाहणार आहोत उद्या म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये सविस्तर पाहायचे झाले असता मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण आणि सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस आपल्याला उद्या म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील खेड, रत्नागिरी, रायगड, साखरपा, राजापूर या परिसरात सर्वाधिक पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी एकंदरीत मित्रांनो या तीन ते चार जिल्ह्यांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, उर्वरित भागात सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या परिसरांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या संपूर्ण परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी व तसेच या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळतील. मात्र संध्याकाळी व रात्री दरम्यान संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, कळंब, चौसाळा, पैठण, वैजापूर या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, पुढे विदर्भामध्ये आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. मात्र संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायचे झाले तर अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व तसेच या संपूर्ण परिसरांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरात जसे की अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, त्याचप्रमाणे पुढे खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर या संपूर्ण खानदेशच्या परिसरात भाग बदलत मुसळधार पाऊस आपल्याला संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र यातील मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात पाऊस हा जास्त प्रमाणात राहणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले असता अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर रोजी धुळे, मुंबई, नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण परिसरांमध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.